स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255. इचलकरंजी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती अत्यंत उत्साहपूर्ण आणि दिमाखदार वातावरणात साजरी करण्यात आली. शहरातल्या विविध सार्वजनिक मंडळांनी या सोहळ्यात मोठ्या संख्येनं सहभाग घेतला होता. संध्याकाळच्या सुमाराला भव्य आणि दिव्य लेझर शोचं आयोजन करण्यात आलं. आकाशात रंगीबिरंगी प्रकाश झोत झळकत असताना फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली आणि संपूर्ण परिसर जल्लोषमय झाला. डीजेच्या तालावर शिवभक्तांनी ठेका धरत शिवगर्जना केल्या. भगव्या रंगाच्या टोपी परिधान केलेल्या युवकांचा उत्साह पाहण्यासारखा होता. BF boys ग्रुपच्या वतीनं छत्रपती संभाजी महाराज यांची आकर्षक प्रतिकृती तयार करण्यात आली होती. ही प्रतिकृती मिरवणुकीतील विशेष आकर्षण ठरली. तसंच संपूर्ण मिरवणुकीमध्ये प्रभू श्रीराम यांची मूर्ती देखील भाविकांचं लक्ष वेधून घेत होती. महिलांचा देखील मोठ्या प्रमाणावर सहभाग होता, ज्यामुळे सोहळ्याला अधिक शोभा प्राप्त झाली. ही भव्य मिरवणूक शिवतीर्थ ते शंभूतीर्थ मार्गे गांधी पुतळा या मुख्य मार्गावरून काढण्यात आली. सुमारे 20 ते 22 मंडळांनी या उत्सवात सहभाग नोंदवला. विशेष म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदान मासानिमित्त प्रत्येक मंडळानं शंभूतीर्थ इथं आल्यानंतर आपला डीजे बंद करून आदरांजली वाहिली. अशा प्रकारे शिवजयंती उत्साह, जल्लोष आणि शिवभक्तांच्या अभिमानानं साजरी करण्यात आली.